नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. आजची कथा आहे माझ्या काही मित्रमैत्रिणींचा ग्रुप देवदर्शनासाठी शिर्डी शनी शिंगणापूर या ठिकाणी दर्शनासाठी गेला होता. मात्र परत येताना त्यांना जो थरारक अनुभव आला तो आज मी सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. माझ्या मैत्रिणी पूजा, शुभांगी आणि मित्र प्रवीण आणि मी, आम्ही शिर्डी, शनी शिंगणापूर आणि वणी या ठिकाणी देवदर्शनासाठी निघालो होतो. कारणही असंच होतं, पूजाने नुकतीच नवी कार विकत घेतली होती. आम्ही सकाळी 4:30ला ठाण्यावरून प्रवास सुरू केला. दुपारपर्यंत आम्ही शिर्डीमध्ये दाखल झालो. बाबांचं दर्शन घेऊन आम्ही शनी शिंगणापूरला निघालो. शनी शिंगणापूरला आम्ही 4 वाजता संध्याकाळी पोहोचलो. तेथून दर्शन करून आम्ही पुढे वणीला निघालो. तिथेही छान दर्शन झालं. आम्ही त्या गडावर थोडासा वेळ घालवला. आता आम्ही परत निघणार होतो. सर्व देवदर्शन व्यवस्थित पार पाडले होते. आम्ही परत घरी यायला आता निघायचंच होतं. मात्र दिवसभर गाडीत आम्ही फक्त स्नॅक्स, वेपर्स असंच काही बाई खाऊन प्रवास करत होतो. मात्र आता जोराची भूक लागली होती सर्वांनाच. त्यामुळे आम्ही एखादं चांगलं हॉटेल बघून काहीतरी खाऊन घ्यावं असा विचार केला. मात्र रस्त्याच्या कडेला आम्हाला आवडेल असं चांगलं हॉटेल दिसत नव्हतं. आता रात्रीचे 8 वाजले होते. आता परत स्नॅक्स वगैरेची पार्सल घेऊन पुढे निघालो आम्ही, या विचाराने की पुढे एखादा ढाबा किंवा हॉटेल मिळेल तर तिथे जेवून घेऊया सर्वांनी. आणि आम्ही पुढचा रस्ता चालू लागलो. प्रवीण गाडी चालवत होता. स्नॅक्सचा मस्त आस्वाद घेत आम्ही दिवसभराच्या प्रवासाबद्दल गप्पा करीतच आम्ही पुढे रस्ता कापत होतो. मात्र आता 2 ते 2.5 तास झाले होते. 11:30 वाजायला आले होते. एवढ्यात प्रवीण म्हणाला, पुढे एक ढाबा दिसतो आहे, आपण इथेच जेवून घेऊया. आणि प्रवीणने गाडी ढाब्याजवळ थांबवली. आम्ही सर्वांनी तिथे छानसं जेवण केलं. हवेत बऱ्यापैकी गारवा जाणवत होता.
ढाब्यामध्ये फारशी माणसं दिसत नव्हती. फार कमी वर्दळ होती तिथे, म्हणून आम्हाला छान स्पेस भेटला होता. आम्ही मनसोक्त जेवलो आणि थोडा वेळ तिथेच गप्पा मारत बसलो होतो. एवढ्यात प्रवीणने घड्याळात पाहिलं, 12:30 वाजले होते. तसं प्रवीण म्हणाला, चला आता निघायला हवं, खूप वेळ झाला इथे. आता आम्ही सर्वजण गाडीत बसलो. समोर दोन रस्ते जात होते. एक होता तो डावीकडे आणि एक उजवीकडे जात होता. डावीकडे जात होता तो रस्ता शॉर्टकट होता आणि उजवीकडे वळणारा रस्ता थोडा लांबचा होता. तसा प्रवीण म्हणाला, या शॉर्टकटच्या रस्त्याने गेलो तर लवकर पोहोचू घरी आपण. तसं प्रवीणने ढाब्याच्या मालकालाही विचारलं, रस्ता ठीक आहे ना हा? त्यावर मालक म्हणाला, हाँ साहब, ये शॉर्टकट है, लेकिन लाईट थोडी कम है इस रास्ते पर, बाकी रस्ता बढिया है. तसं आम्ही या शॉर्टकटनेच पुढे जायचं ठरवलं. आता गाडी पुढे पुढे सरकत होती. त्या ढाब्याच्या मालकाने सांगितल्याप्रमाणे लाईट्स फार कमी होत्या त्या मार्गावर, मात्र रस्ता एकदम सुसाट आणि छान वळणदार होता. बाहेर छान धुकं जाणवत होतं. गारठाही प्रमाणाबाहेर वाढला होता अचानक. मात्र अचानक मागच्या सीटवर बसलेल्या पूजाला काय वाटलं कोणास ठाऊक, तिने खिडकीची काच खाली केली आणि तिने आपलं डोकं खिडकीच्या बाहेर काढलं आणि मज्जा मस्करी करण्याच्या मूडमध्येच तिने आपले दोन्ही हात टायटॅनिक पोजमध्ये आणले आणि ती त्या गारव्याचा आस्वाद घेत हू हू करीत ओरडू लागली. आम्ही देखील तिच्या अशा वागण्याने आनंदित होत होतो. प्रवीण पण छान गाडी चालवीत होता. मस्त गार वारा, सामसूम रस्ता, गाडीचा वेग, आमचा ग्रुप, आम्ही मस्त एन्जॉय करीत चाललो होतो. मात्र अचानक पूजाने घाबरूनच आपलं मुंडकं आणि दोन्ही हात आत घेतले आणि ती प्रवीणला म्हणाली, प्रवीण गाडी पळव, गाडी पळव, ती मागे येते, ती मागे येते. आम्हा सर्वांना हेच वाटलं की पूजा मस्करी करीत आहे, पण तिचा चेहरा खूप घाबरलेला आणि चक्क प्रवीणवर ओरडतच होती ती, प्रवीण गाडी पळव, गाडी पळव प्रवीण, ती जवळ येते. आम्ही काचेतून मागे पाहिलं, पण मागे आम्हाला कोणीच दिसत नव्हतं. मात्र पूजाला एक बाई गाडीच्या मागे अस्वलाप्रमाणे धावताना दिसत होती. प्रवीण आता गाडी पळवत होता, पण पूजा शांत होत नव्हती. ती सारखं हेच बोलत होती, आली आली, जवळ आली, प्रवीण गाडी पळव, गाडी पळव प्रवीण. आणि बिचारा प्रवीण गाडी पळवत होता. आणि सर्वात कळस म्हणजे हा रस्ता कुठे संपतच नव्हता. 1 ते 1.5 तास प्रवीण गाडी पळवत होता. आता आम्हा सर्वांनाच गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात समोरूनच एक धुराचा लोट दिसला आणि त्यात एक धुरानेच आच्छादलेला एक चेहरा स्पष्ट जाणवत होता. आणि तो धुराचा लोट आमच्या कारच्या बरोबर काचेवर येऊन जोरात आदळला आणि झप्प असा आवाज झाला.
आता थोडा वेळ गेलाच होता आणि तो रस्ता संपला होता. आता हायवे लागला होता. पूजा आता एकदमच गप्प आणि शहारली होती, काहीच बोलत नव्हती. प्रवीणने आता गाडी परत एका ढाब्याजवळ लावली, कारण तोही जरा डिस्टर्ब झाला होता. तोंडावर थोडं पाणी मारून चहा घेऊया या विचारानेच त्याने गाडी थांबवली होती. आम्ही सर्वजण गाडीतून खाली उतरलो. पूजाने आणि आम्ही तोंडावर पाणी मारून स्वतःला फ्रेश केलं. चहा मागून आम्ही पूजाला विचारू लागलो, काय ग, काय झालं होतं तुला? अचानक चांगली एन्जॉय करत होतीस तू, असं एकाएकी का ओरडलीस? आणि कोणती बाई गाडीच्या मागे धावत होती ग? आम्हाला तर काहीच दिसत नव्हतं मागे. एवढं घाबरण्याचं सारखं काय पाहिलंस तू? की आमची मस्करी करीत नव्हतीस ना तू? तशी पूजा बोलू लागली, अगं मी खिडकीतून डोका आणि हात पसरून वातावरणच एन्जॉय करीत होते. मात्र त्या रस्त्याच्या कडेला मला एक बाई दिसली. ती कसलं तरी मांस घाईघाईत खाताना दिसली. मी ऊ हू म्हणून ओरडत होते ना, तो माझा आवाज ऐकून तिने पटकन माझ्याकडे पाहिलं. तिचे डोळे मात्र रक्तासारखे लाल होते. तिने माझ्याकडे पाहिलं आणि ती आपल्या गाडीच्या मागे अस्वलासारखी रांगतच धावू लागली. मात्र खूप वेगाने आपल्या गाडीजवळ येण्याचा प्रयत्न करीत होती ती. म्हणूनच मी प्रवीणला गाडी पळवायला सांगत होते. मी मस्करी करीत नव्हते तुमची, खरंच सांगते मी, माझा विश्वास करा. गाडीच्या वेगासोबत मी का मस्करी करेन? एवढ्यात प्रवीण बोलू लागला, पूजा खरं बोलत असावी, कारण तो पांढरा धुराचा लोट आपल्या समोरच्या काचेवर झपकन येऊन आदळला. तो तर आपण सर्वांनीच पाहिला ना? नक्कीच काहीतरी होतं या घाटात, ज्याच्यापासून आपण सुखरूप बाहेर पडलो आहोत. एवढ्यात चहाचं बिल घेऊन वेटर आला. त्याला प्रवीणने विचारलं, काय रे मित्रा, या इथून मागे जो घाट लागतो तिथे काही विचित्र घटना घडतात का रे कोणासोबत? त्यावर तो वेटर म्हणाला, हो घडतात ना साहेब, माळशेज घाट आहे तो. खूप जणांना चित्रविचित्र अनुभव होतात त्या घाटात. का साहेब, तुम्हासोबत काही घडलं आहे का? सहसा रात्रीचा प्रवास करीत नाहीत या घाटातून कोणीच. असं बोलून तो बिल घेऊन निघून गेला. आम्ही देखील सकाळी 6-6:30ला घरी पोहोचलो. मात्र हा थरारक अनुभव घेऊनच. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.